नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे चौदा नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो उद्यापासून जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. तर उद्याच्याला काही भागामध्ये आपला ज काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत नाही, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्यापासून उद्यापासून जे आहे राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये आपला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज दिनांक आहे तेरा नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला चौदा उद्या आहे चौदा नोव्हेंबर आणि उद्या चौदा नोव्हेंबरपासून जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला सुद्धा जे आहे आपल्याला उद्या सकाळपासून ते सायंकाळपर्यंत राज्यातील कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर उद्या सायंकाळपासून आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. सायंकाळपासून ते उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इंदू इंदी, जत तसेच जे आहे इंदापूर, बार्शी, बारामती, जेजुरी, सातारा आणि वडूज आणि विटा या भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान, सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो कराड, सांगली, कोल्हापूर, कुरुंदवाड तसेच जे आहे चिकोडी, निपाणी, गारगोटी तसेच जे आहे कुंडाची, आथिनी तसेच मुडागी, गोकाक, पोंडा, कुंकलेश्वर, मालवण, सावंतवाडी, बेलगाव तसेच जे आहे आपला पणजी, तासगाव, राजापूर, रत्नागिरी आणि जे आहे साखरपा, इस्लामपूर, कराड, विटा आणि या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांना उद्याच्याला ज्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या सायंकाळपासून म्हणजे पाच वाजल्यापासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल त्या भागामध्ये. आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे इतर भागामध्ये आपल्याला म्हणजे मराठवाड्यामध्ये आज हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तसेच जे आहे पुणे, मुंबई या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, खानदेशमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान पूर्णपणे कोल्ड राहील. उद्या फक्त जे आहे जो पाऊस आपल्याला पाहायला उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये राहील. कोकण भागामधील संपूर्ण भागामध्ये आपल्याला सं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये म्हणजे सोलापूर भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सांगली भागामध्ये सुद्धा पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे इतर मराठवाड्यातील भागामध्ये मराठवाड्यामध्ये आपला हवामान उद्याच्या दरम्यान कोल्ड राहील. फक्त जो पाऊस राहणार आहे तो कोकण भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपण पंधरा सोळा तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला मराठवाड्यातील काही भागामध्ये पाहायला मिळेल. तसे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसे मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळणार आहे पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान. उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे चौदा तारखेला तो फक्त पाऊस कोकण भागामध्ये पाहायला राहणार आहे. कोकण भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहील उद्याच्या दरम्यान. उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाला जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला कोकण भागामध्ये पाहायला मिळेल. आणि पंधरा आणि सोळा तारखेच्या दरम्यान जे आहे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये फक्त अजून दोन ते तीन दिवसच राज्यामध्ये पाऊस आहे. हा पाऊस चौदा तारखेपासून ते सोळा सतरा तारखेपर्यंत राहील. या सतरा तारखेपर्यंत राज्यामध्ये फक्त उद्याचे दिवस जास्त उद्याचे देव उद्याच्याला फक्त जे आहे राज्यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. उद्याच्याला कोकण भागामध्ये जास्त राहील पावसाचे प्रमाण. त्यानंतर पंधरा तारखेपासून पावसा पावसाचे प्र पावसाचा जोर जे आहे पूर्ण या ठिकाणी कमी होईल. फक्त उद्याच्याला जरा उद्याच्या दरम्यान थोडाफार जास्त जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला कोकण भागामध्ये पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे थंडी वाढत आहे आणि थंडीचे प्रमाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज आणि उद्याच्याला दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे आपल्याला कोल्ड राहील आणि उद्या सायंकाळपासून कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो इतर भागामध्ये आपल्याला हवामान पूर्णपणे कोल्ड राहील इतर जिल्ह्यामध्ये. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आपण शेतकऱ्यांना दररोजचे हवामान अंदाज या ठिकाणी सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो आपण या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी पाहिलेलाच आहे. उद्याच्याला कोणत्या भागामध्ये कुठे पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जो उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि सर्वात जास्त पावसाचा जोर जे आहे सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या भागामध्ये आणि तसेच सातारा या भागामध्ये जास्त राहील. या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जास्त राहणार आहे आणि सोलापूर भागामध्ये थोडंफार पावसाचे प्रमाण कमी राहील. थोडंफार पडला तर हलका ते मध्यम रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि कोकण भागामध्ये पावसाचे पावसाची शक्यता आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या तुम्ही म्हणत असाल की राज्यामध्ये सध्या पावसाचे सध्या पावसाचे कुठेही आपल्याला जे आहे पाऊस सध्या आपला हवामान सध्या कोरडे पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जो पाऊस शंभर टक्के आपल्याला जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान कोकण भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोकण भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे आहे हवामान अंदाज रोज सायं साडेसहाच्या दरम्यान आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी टाकत असतो आणि आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत होतो की शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये चौदा तारखेपासून पाऊस आपल्याला राहणार आहे. चौदा तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात होईल आणि शेतकरी मित्रांनो उद्यापासूनच आपल्याला जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.